आणलेली होती, पण बाबासाहेब आंबेडकरांनी तिला सुद्धा सांगितलं होतं, माहिती ना पोलीस पाटील साहेब, बाबासाहेबांवर जाळं टाकण्याचा एका विदेशी बाईनं प्रयत्न केला होता, पण तिला सुद्धा सांगितलं की आम्ही विवेकानंदांच्या, शिवाजीराजांच्या, तुकोबरायांच्या आणि गौतम बुद्धांच्या वारसातले माणसं आहोत, आम्हाला व्याभिचार करता येत नाही, म्हणून व्याभिचार सुद्धा मी सुद्धा करत नाही. मी करत नाही म्हणजे माझं मोठेपण नाही, माझ्या पूर्वजांनी जो मार्ग दाखवलाय त्या मार्गाने आम्ही चालतोय, म्हणून आपल्या जीवनाचं कल्याण होतंय. आणि शेवटचं असं आहे, सुरा मेरे मद्यपम्माद खाना वीरमणे शिक्षा पदं समाधी. आणि त्याचा अर्थ माहिती ना भैया तुला? नाही, हे असंच आहे. मम मना म्हणलं की मम म्हणले, आत्मना म्हणलं की आमचे लोक सगळे असंच आहे. कुणीतरी सांगावं आणि आम्ही करावं. डोळ्याला पाणी लावा म्हणलं की लावलं, पण ते दिवसभर काय बडबड करतंय कळत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणाले रे, अर्थविना पाठांतर कासया करावे, व्यर्थची मरावे घोकून या तुका म्हणे ज्याला आहे अर्थी भीती नाही तरी गोष्टी बोलू नये. अर्था वाचून रटावून पाठ आहे, पण त्याचा अर्थ माहीत नाही. मला वाटलं त्रिशरणानं पंचशिलानं सुरुवात होईल, पण आम्ही आमचा धर्म कधी रुजवणार आहोत? हा मानवतेचा धर्म. मला आता इथून पुढं असं जमणार नाही. मी तुम्हाला का न धरेन तुमचे, तुम्ही जर अशी सुरुवात केली तर. त्रिशरण आणि पंचशिलानं सुरुवात झाली पाहिजे. जे वारकऱ्याचं पंचशील आहे, जे धर्माचं पंचशील आहे, जे आंबेडकरांचं पंचशील आहे, शिवाजी महाराजांचं पंचशील आहे, अहिल्याबाईंचं पंचशील आहे, हे पंचशील कोणाचं एकाचं नाही, सर्वांचं आहे. आणि म्हणून त्यांनाच सुरुवात झाली पाहिजे आपल्या प्रत्येक कार्याची. म्हणून तुम्हाला विनंती आहे, पुढल्या वर्षी मी डोळे असे वटरून बघून कोण कोण काय करायला येते, आणि तो मला अधिकार आहे. आणि विशेषतः मी तसल्या बाबतीत नाही, मी दारू पीत, सुरा म्हणजे दारू, सुरा मेरे मद्यपम्माद खाना वेरमणे शिक्कापदम, दारू आणि नशिले पदार्थ घेणार नाही. नशिल्या पदार्थामध्ये बिडी आली, सिगारेट आलं, हा ते ते सांगालो मी. तुकोबरायांनी बाबासाहेबांनी सांगितलेला विचार अगोदर सांगितला होता की तंबाखू ओढून काढी तिचे धुर आणि बुडेल ते घर ते मी पाहते. आणि तेच बाबासाहेबांनी अवलंबलं. बाबासाहेबांचं नाव सांगणाऱ्या पोरांच्या थोबाडात जर सिगारेट दिसली तर मी तडाखा देईन रस्त्याने जाता येता. बाबासाहेबांचं नाव घेणाऱ्या पोरांच्या तोंडात जर गोवा गुटखा दिसला तर मी तडाखा देईन. मला तिथं जातीपातीचं बंधन राहणार नाही. कारण ही अवस्था जोपर्यंत आपण स्वीकारत नाही तोपर्यंत गाव सुधरत नाही, आणि जोपर्यंत गाव सुधरत नाही तोपर्यंत देश सुधरत नाही. बाबासाहेबांचा चेला म्हणत असताना बाबासाहेबांनी सांगितलेली सगळी तत्व आपल्यामध्ये रुजली पाहिजे. सगळे नाही तर नाही, चार दोन तरी टोपलवर नाही तर अभिनंदन त्यांचं. कारण त्यांना विरोध करायचा नाही, कारण उद्याच लगे माझ्या नावाला अर्ज जातं, हे मास्तर माजलंय आणि ह्याची बदली करण्यात येते. त्यांचं अभिनंदन. ज्यांना करायचं त्यांना करू द्या, पण ज्यांना ज्यांना वाटतंय की आपण बाबासाहेबांची खरी अवलाद आहोत आणि बाबासाहेबांचं नाव जाणार नाही असे आपले जर कर्तव्य असतील तर मला वाटतंय तो दिवस दूर नाही. कारण बाबासाहेबांचं काम पूर्ण झालेलं नाही. कारण बाबासाहेब जेव्हा धर्मांतरण करण्यासाठी दीक्षाभूमीवर गेले, पाच लाख बौद्ध लोकांच्या समोर भाषण शेवटचं केलं होतं बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यांनी सांगितलं होतं की माझं कार्य पूर्ण झालंय. म्हणाले होते का ते? ते काय म्हणाले होते? माझं कार्य आणखी अधुरं आहे, मी हा जो गाडा ओढत आणलेला आहे तो गाडा पुढे नेण्याचं काम आता इथून पुढे कुणाला करायचंय?
सगळ्यांना करायचंय, पण एक पाप करू नका. वडता आला तर पुढं वडा, नाही वडायचा तर हाय तिथं राहू द्या, पण त्याला मागं ओढू. म्हणजे बाबासाहेबांचं जे अपेक्षित काम होतं ते पूर्ण झालं नाही त्यांच्या हयातीत, ते पूर्ण कुणाला करायचंय? आता तू केलंच ते, त्याच्याबद्दल तुझं अभिनंदन. तू एक एक गड राखलास तू, पण बाकीच्याने आम्ही बाकीचे गड राखायला पाहिजेत की नाही? आपण सर्वांनी ते काम करूया. बाबासाहेबांचं अधुरं काम आपण सर्वजण पुरं करूया. ते काम आहे समतेचं, बंधुतेचं, न्यायाचं, स्वातंत्र्याचं काम. म्हणून माझ्या गावामधून मी कधीही अशा पद्धतीच्या वातावरणातून वाद होणार नाही अशी जरी आजच्या दिवशी शपथ घेतली तर मला वाटतं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या साजरीकरणाचं पुण्य आपल्या पदरात पडेल. पुन्हा एकदा या ठिकाणी जे तस्विरी मांडलेल्या आहेत त्या सर्व महापुरुषांना माझ्या विचारांचं अभिवादन करतो. मला बोलण्याची संधी दिली. वास्तविक पाहताना बोलताना माझे शब्द जहरी आहेत, थोडे काही लागले असतील कुणाला तर ते मला माफ करा, ते परत द्या. पण आपण सुधारल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मला सुद्धा माझ्या घरामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा लावण्याचं धैर्य निर्माण व्हावं इतकी ताकद तुम्ही आम्ही दिली पाहिजे. माझ्या घरात आहे, लावायची गरज नाही, पण मी ज्या जातीतून आलो त्या जातीच्या घरात बाबासाहेबांचा फोटो लावण्याची ऐपत कधी येईल सांगू? बाबासाहेब हे सगळ्यांचे होते हे जर समाजाला कळालं तर ते होईल. म्हणून बाबासाहेबांना आपण सगळ्यांसाठी उघडं करूया, बाबासाहेबांचं सर्व साहित्य वाचूया आणि त्यांनी अपेक्षित असलेला देश आणि समाज घडवूया, अशा पद्धतीची अपेक्षा आजच्या दिवशी व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली, तुम्ही ऐकून घेतलं, त्याच्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि आता इथे जास्त वेळ न थांबता शाळेत पथक येणार आहे तपासणीसाठी, तिथं गडबड जाण्याची तुम्हा सर्वांची रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत.